नमस्कार मित्रांनो, आज आपण एका पवित्र आणि आनंददायी प्रसंगाला सुरुवात करणार आहोत. गणेशोत्सवात बाप्पाच्या आगमनानंतर दोन दिवसांनी आपल्या घराघरांत येतात गौरी माता. या आगमनाला गौरी आगमन म्हणतात. महाराष्ट्रात या परंपरेला विशेष महत्त्व आहे. गौरी माता म्हणजे सुख, समृद्धी, सौंदर्य आणि मंगलकारकतेचं प्रतीक. आज आपण जाणून घेणार आहोत गौरी आगमनाची पौराणिक कथा, पूजेचं महत्त्व, लोकपरंपरा आणि या उत्सवामागचं आध्यात्मिक तत्त्वज्ञान. चला तर मग भक्तिभावाने सुरुवात करूया. पौराणिक कथेनुसार गौरी म्हणजे पार्वती माताचंच रूप आहे. माता पार्वती हिमालय कन्या, हिमवान व मेना यांच्या कन्या. त्यांचं स्वरूप म्हणजे अतिशय सुंदर, कोमल आणि करुणामय. गौरीचं वर्णन केलं जातं गौरवर्णी, दिव्य तेजानं नटलेली मंगलमूर्ती, करुणामयी माता. म्हणूनच लोक तिला गौरी माता म्हणतात. एकदा पार्वती मातेनं श्री शंकराला विचारलं, प्रभू, मी काही दिवस माझ्या माहेरी जाऊ का? शंकरांनी हसत परवानगी दिली. तेव्हापासून अशी मान्यता आहे की गौरी दरवर्षी आपल्या माहेरी म्हणजेच आपल्या भक्तांच्या घरी येते. ती दोन दिवस राहते आणि नंतर परत कैलासाला जाते. हेच आपण गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन म्हणून साजरं करतो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचं रूपही मानलं जातं, कारण गौरीचं आगमन म्हणजे समृद्धी, ऐश्वर आणि सुख शांती घरात येणं. गौरीसोबत आणल्या जाणाऱ्या गौरीच्या जडव्या म्हणजेच सोन्या चांदीच्या दागिन्यांचं प्रतीक असतं. माता आपल्या भक्तांच्या घरात संपत्ती व भरभराटीचं वरदान घेऊन येते. गौरी पूजेचं महत्त्व खूप मोठं आहे. स्त्रिया मनोभावे गौरीची पूजा करतात. त्यांना नवे वस्त्र, अलंकार, फुले, फळे अर्पण केली जातात. महिलांसाठी गौरी आगमन म्हणजे एक वेगळाच सण आहे. यात स्नेह, आपुलकी आणि स्त्रीशक्तीचं पूजन आहे. अशी मान्यता आहे की गौरी पूजन केल्याने घरात सुख शांती नांदते, अडचणी दूर होतात आणि समृद्धीचा वास होतो. महाराष्ट्रात गौरी आगमनाला वेगवेगळ्या परंपरा आहेत. काही ठिकाणी जेवणाऱ्या गौरी बसवतात, ज्या दोन मातीच्या मूर्ती असतात. त्यांना नवसाच्या थाळीत भोजन वाढलं जातं. काही ठिकाणी आबाळे गौरी म्हणजे सुपारी किंवा धान्यापासून बनवलेल्या गौरी ठेवतात. स्त्रिया पारंपरिक गाणी म्हणतात, ओव्या म्हणतात आणि गौरीचं स्वागत करतात. हे दोन दिवस म्हणजे स्त्रियांच्या आनंदाचे, परस्पर भेटीगाठींचे आणि कौटुंबिक स्नेहवृद्धीचे दिवस असतात. गौरी पूजेबद्दल अनेक पौराणिक संदर्भही आढळतात. स्कंद पुराणात उल्लेख आहे की गौरी पूजेने स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. तसेच काही कथांमध्ये सांगितले जाते की गौरीने महिषासुराचा वध करून देवतांना संकटातून वाचवलं, म्हणून गौरीला स्त्रीशक्तीचं प्रतीक मानलं जातं.
त्यामुळेच गौरी आगमन म्हणजे फक्त सण नाही, तर स्त्रीशक्ती, मातृत्व आणि समृद्धीचा उत्सव आहे. मित्रांनो, गौरी आगमन आपल्याला शिकवते की प्रत्येक घरात प्रेम, सौंदर्य, ऐश्वर आणि मंगलता नांदली पाहिजे. गौरी म्हणजे आईचं रूप. आई म्हणजे करुणा, वात्सल्य आणि माया. गौरी आई दोन दिवस आपल्या घरी येते आणि पुन्हा कैलासाला निघून जाते. पण जातेवेळी आपल्या भक्तांच्या मनात आशा ठेवते, मी पुन्हा येईन तुम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी. चला तर मग आपण सगळे एकत्र मनापासून प्रार्थना करूया, हे गौरी माता, आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदो, संकट दूर होत आणि आमच्या जीवनात मंगलता वसत राहो. गौरी माता की जय, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.